परवेज परवेदजी आणि आपले दुसरे अनुतोष बेगारिया बेगारिया आणि आपले ठाणेकर आहेत विवेक सोनार हरिप्रसाद चौरसियाचे शिष्य या तिन्ही कलावंतांचं मी ठाणेकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो उस्ताद जी आपका मैं तहे दिल से स्वागत करता हूँ हमारे लाडले कर है ये बहुत ही कला रसिक है और आपकी कला को बहुत ही बेहद ये रिस्पॉन्स करेंगे थानेकर लाड़क्याानेकर मनापासन अभिनंदन थानेकर मी तकर थाने आ कला रसिक प्रेक्षक है आणि कलेला दाद देणारा आहे कलाकारांवर प्रेम करणारा आहे आणि म्हणूनच ठाणं हे आहे ठाणं विकसित होतंय त्याचबरोबर ठाण्याची जी काही सांस्कृतिक भूक भागवण्याचं काम जे आहे म्हणजे आपली कला साहित्य आपली परंपरा आपली संस्कृती जोपासण्याचं काम या ठिकाणी प्रताप सरनाईक आपले मंत्री आणि त्यांचे सर्व सहकारी संस्कृती आर्ट फेस्टिवलच्या माध्यमातून करतायत अकराव्या संस्कृती आर्ट फेस्टिवलला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि सगळीकडे बघतोय लाखो ठाणेकर या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि वेगवेगळ्या कलाकारांना दाद देत आहेत कलेचा आस्वाद घेत आहेत आनंद घेत आहेत खऱ्या अर्थाने या फेस्टिवलची वाट आतुरतेने ठाणेकर आहेत त्यामुळे अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे ख्यातनाम कलावंत या ठाण्यात येऊ लागले खरं म्हणजे हे ठाणेकरांचा मान सन्मान वाढवणारा हा फेस्टिवल आहे आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो मगाशी म्हणालो त्या कार्यक्रमामध्ये ठाणे ही आपली सांस्कृतिक उपराजधानी आहे परंतु आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे ठाणे ही सांस्कृतिक राजधानी होईल आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्यामुळे या ठिकाणी त्याची प्रचिती हळूहळू येते मला वाटतं ठाणं आणि ठाणेकर हे जे काय अनोखं नातं आहे हे अधिक या अशा प्रकारच्या फेस्टिवलमुळे अधिक दृढ होतं आहे मजबूत होतंय आणि म्हणून उस्तादजी मी आपका फिरसे स्वागत करता हूं तुमचं आपका बी स्वागत करता आणि तुमचंही स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र